यांचा विशेष सत्कार करण्याचे आयोजित केलेले आहे त्याला कारण ही तसेच फार आनंद असे आणि उत्साहाचे आहे मागील दोन तारखेला मनोज दादा धनंजय पाटील यांनी आपल्या उपन्यासा उपोषणाचा शेवट केला परंतु ते उपोषण होत असताना महाराष्ट्रभरातून मराठा बांधव मुंबईमध्ये दाखल झालेला होता व आपल्या मागण्यांसाठी न्यायाच्या मागण्यासाठी मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण मिळाव्यासाठी का, का, दा त्या मागण्या घेऊन मुंबईमध्ये दाखल झाल्या असतात पाच दिवसामध्ये विविध प्रकारचे आपले बांधव जे आपले किला कला क्रीडा व सांस्कृतिक कार्यक्रम दाखवण्याचा प्रयत्न केला जसे की कबड्डी असेल खो खो असेल हे आपले ग्रामीण खेळ आहेत आज ते नॅशनल स्तरावर स्तरावर सुद्धा आहेत त्यापैकी एकच मल्लखांबसुद्धा हा एक आपला क्रीडा हे प्रकार आहे त्या खांबावर आपल्या माजरे यांनी चढून आपल्या मराठा समाजाची निशाने मुंबईमध्ये त्या कशाचाही आधार न घेता लावली आणि अख्ख्या महाराष्ट्रातील मराठा बांधवांचे त्या विशेष कौतुक करण्यासाठी व त्याच्या पाठीवर थाप टाकण्यासाठी असंच प्रत्येक आंदोलनामध्ये सहभागी होण्यासाठी या युवकांनी राहावे म्हणून आज त्यांचा विशेष असा सत्कार होत आहे तो प्रथम सत्कार सर्व मराठा बांधवांना व पत्रकार बांधवांना करण्यात यावा अशी मी विनंती करतो दादा या की पुढे अध्यक्ष

छत्रपती शिवाजी महाराज की धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की तुमचं आमचं नात काय आज या ठिकाणी सर्व मराठा बांधव तसेच सर्व पत्रकार बांधव डिजिटल मीडिया असेल प्रिंट मीडिया असेल यांच्या माध्यमातून सूरज यांचा सूरज यांचा सत्कार केलेला आहे आज आपण पाहत आहोत मीडियामध्ये सुद्धा वेगवेगळ्या वेग वेग प्रकारच्या प्रतिक्रिया येत आहेत की नेमक्या ह्या आरबद्दल काय कोणाच्या मनामध्ये संभ्रम आहे का तो कोर्टात टिकेल का किंवा नाही टिकेल किंवा काय होईल आता आम्ही इथं बसलेला असताना सुद्धा एक तासभर त्याच्यावर सुद्धा सगळ्या बांधवांनी ओहापोह केला ह्या देवगामध्ये मांजरे परिवारामध्ये आणि आणखी परिवारामध्ये नव्वद टक्के गावाच्या कुलबी नोंदी सापडलेल्या आहेत बांधवांना विशेष त्यांचं कौतुक झालं पाहिजे त्या फ़क्ता फ़क्ता काई काई आ, त्या नोंदी सापडल्या ह्याचं श्रेय फक्त आणि फक्त मनोज रांगे पाटील आणि शिंदे समिती यांना आहे परंतु ह्याच्या पल्लीकडे जाऊन आपली काय त्याच्यामध्ये मागणी आहे की ज्यांच्या नोंदी सापडल्या आहेत त्यांनी त्या कुलबीच्या नोंदीचं कास्ट सर्टिफिकेट काढून घेणे आणि व्हॅलिडिटी करणे हे आपलं कर्तव्य आहे हे आपलं काम आहे परंतु त्याच गावामध्ये केवळ दोन टक्के लोकांनी आत्तापर्यंत व्हॅलिडिटी झालेली आहे म्हणजेच काय तर व्हॅलिडिटीला सरकार स्तरावर शासन स्तरावर फार मोठ्या अडचणी आहेत त्या अडचणी कुठंतरी दूर व्हाव्यात ह्याच्यासाठी सुद्धा प्रयत्न झाले पाहिजे तसेच हा जो जे आर आहे तो काही लोकांच्या मनात संभ्रम आहे वैयक्तिक माझासुद्धा मनात संभ्रम आहे मी तहसीलदार साहेबांना प्रांत साहेबांना जाऊनही भेटलो आणि माध्यमांमध्ये सुद्धा बोललो मराठा अभ्यासकांमध्ये चर्चा केली जे जेस लोकांसोबत चर्चा केली वकीलसोबत लोकांसोबत चर्चा केली तर ह्याच्यामध्ये काही ना काहीतरी संशयास्पद आहे ते नक्कीच आहे काही लोकांनी सांगतात की हे गॅजेट आहे तर गॅजेटनुसार तर सर्व मराठा त्या भागातील ओबीसी मध्ये जायला हवा होता मग सरकारने ही नियमावली का दिली तर ही नियमावली आता द्यायची होती तर मग दोन हजार बाराला पण ही नियमावली होती तरी आमचं असं मत आहे ह्याच्यात सगळ्यात मोठी आहे आम्ही जिंकलेलं आहे मराठा समाजाने म्हणलं तर है। है समाज ते एक मनोजरंगे पाटील आणि दुसरा अखंड मराठा समाज सर्व मराठा बांधव हे आम्ही फार मोठ्या प्रमाणात जिंकलेलं आहे त्या आरक्षणाचं पुढे जाऊन काहीतरी होईल आम्ही परत आणखीन एकदा लढू परंतु शासनाने सुद्धा ह्याच्यात जर काय दुरुस्ती असतील ह्याच्यात जर काय किचकट अडचणी असतात त्यासुद्धा तात्काळ लवकर दुरुस्ती केल्या पाहिजे मराठा बांधव आजपर्यंत एकोणीसशे ऐंशीपासून ह्या आरक्षणासाठी लढत आलेला ह्याच किचकट प्रोसिजरमुळे जर हे कुणबी नोंदी सापडून सुद्धा जर कुणाचे कुणबी ते होत नसेल तर हे शासनाचा अपयश आहे कारण का आजपर्यंतच्या कुणबी नोंदी सापडल्या पण त्यांची वंशवळ असेल सरकारी दस्तावेज असेल महसूलमधले काय पुरावे असतील हे शोधण्याचं काम आहे हे काम आमचं देखील आहे परंतु जे जिथं आपण शोधायला जातो तिथं तशा प्रकारचा पाठिंबा किंवा तशा प्रकारचा रिस्पॉन्स शासनातील अधिकाऱ्यांकडनं मिळत नाही किंवा त्या समित्यांकडून मिळत नाही त्याच्यामुळं आम्ही जर ह्या जे आरमध्ये काय त्रुटी असतील तर निश्चित त्या दुरुस्त करू हा आमचा विजय झालेलाच आहे आणि इथून पुढे देखील जर काय अडचणी असतील तर आम्ही जशी ताकद आता मनोजन पाटलांच्या पाठीशी उभा आहे मुंबईला जसं गेले त्याच तिनं जाऊ एवढा शब्द देतो आणि थांबतो जय हिंद जय महाराज सूरज दादा आपण सूरजदादा बोलतो सूरजदादा आपण मुंबईला आंदोलनासाठी गेला होता मनोज दादा जरांगांच्या दा जरांगे पाटलांच्या त्या उपोषणामध्ये सहभाग होण्यासाठी किंवा पाठिंबा देण्यासाठी आणि त्या ठिकाणी आपण महानगरपालिकेच्या समोर जो खांब होता लाईटचा त्याच्यावरती चढून आपण भगवा ध्वज त्या ठिकाणी फडकवला तर ही संकल्पना आपल्याला कशी सुचली किंवा काय प्रेरणा मिळाली आपल्याला कुठली ऊर्जा मिळाली आपल्याला त्यावेळेस संशय झाला की ज्यावेळेस आंदोलन चालू होतं त्याच्या आम्ही एक आम्ही तिथं बसलो होतो आमच्या सगळे मित्र वगैरे पण आम्ही तिथं पोहोचलो आम्ही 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 असं नाही आम्ही तिथे नसतो आम्ही तिथे काय झालं माहिती का तिथला ते जे आपलं मराठ्यांचं सगळं ते इमेज होतं ना ते बघून माहोल बघून ते सगळ्या मनामध्ये ऊर्जा भेटली निर्मात्यांनी अगं आपण आल्यासारखं बाबा काहीतरी करावं हे माझ्या मनामध्ये वाटलं नंतर पुन्हा काय केलं असं एक झेंडा घेतला आणि वरी चढलो आवाज नंतर झेंडा घेतला वरती चढलो पण मला खालून म्हणायचे खाली है, खाली खालीये पण माझ्या मनात म्हणजे जिद्द होती की आपण आता इथपर्यंत आलोय तर आपण ठामपणे झेंडा लावू शकतो असं वरती गेलो आणि तो झेंडा लावला खाली झेंडा बांधण्यासाठी सुद्धा काही साहित्य आपल्या नव्हतं रांगातले कपडे काढून आपण तो बांधलेला आहे त्याबद्दल काय सांगाल वरती गेल्यानंतर काय नव्हतं बांधायला पण नंतर आठव समजले की बाबा की आपण आणलेलं काही नाही समजा टी शर्ट काढला त्यानं बांधल्यानंतर पुन्हा झेंडा झुकला होता तर आपला झेंडा म्हणजे मान सन्मान आपला अभिमान आहे ते कधी झुकता का म्हणे झेंडा झेंडामध्ये नंतर ते म्हणून नंतर काही केलं की शगवर्ती नंतर पुन्हा बोलला राहिला होता त्याला बी काढला तो बांधला नंतर पुन्हा आपला झेंडा जो होता बघा झेंडा एकदम अभिमान फुटू लागला अभिमान आहे आता त्या ध्वजा संदर्भामध्ये पुढचं काय आपलं काय पवित्र आहे का आता तो ध्वज आणखीन तसाच आहे का माझं कसं माहिती आहे माझं की आपण जो आपला मराठ्यांचं झेंडा फडकावलाय तर तो झेंडा कडपर्यंत असा राहावा असा आपला इकडपर्यंत आपला विजय विजय दिवस आपल्या तिकडपर्यंत आपली राहावी अशी माझी सरकारला माहिती या ठिकाणी मांडेगावचे माजी सरपंच पंडित मिरगणेश्वर आहेत तर आपण देखील आज मुख्यमंत्र्यांकडे मागणी केलेली आहे की महाराष्ट्रातल्या प्रत्येक शासकीय कार्यालयामध्ये दादा दारांगी पाटील यांचा फोटो बसवण्यात यावा आजच मी माननीय मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री ग्राम विकास मंत्री त्याचबरोबर जिल्हाधिकारी साहेब आणि तहसीलदार साहेब या सर्वांना आज निवेदन दिले त्या निवेदनाद्वारे मी अशी मागणी केली आहे की आदरणीय मनोजादा धारांजी पाटील यांनी संपूर्ण महाराष्ट्रातील मराठा समाजाची तर मनं जिंकलीत परंतु इतर समाजांचीही मनं जिंकलीत त्यामुळे ते एक थोर समाजसेवक ह्या हो उद्देशाने एक या राज्याचं प्रेरणास्थान म्हणून प्रत्येक राज्यातल्या प्रत्येक शासकीय कार्यालयामध्ये ग्रामपंचायतीमध्ये आदरणीय मनोज रंगे पाटील यांचा फोटो असावा यासाठी मी मागणी केलेली आहे जर यांनी आठ तारखेला आज मी सगळ्यांना निवेदन दिले जर पंधरा तारखेपर्यंत याचा जी आर जो आदेश काढला नाही तर पंधरा तारखेपासून मी वार्षिक तहसील कार्यालयासमोर अमरणूपोषणा बसणार पोस्ट मॅम आज या ठिकाणी देवोचच कुशल नाही उघ्या तालुक्या भारतीय इंग्रेजेचं नाव झालं तो आमच्या गावातला एक छावा तर आपण या ठिकाणी भगवान त्याच्या नगरीमध्ये शिवसृष्टीच्या समोर आपण त्याचा सत्कार केला साहेबांची फक्त एकच मागणी की आपण जो व्हॅलेटीजीचा हा प्रश्न या ठिकाणी मांडला आहे खूप किचकट प्रोसेस आहे आम्ही सकाळी ज्यावेळेस आमच्या गावात धीरज शेळके आले होते त्यावेळेस आम्हीसुद्धा त्यांच्याकडे मागणी केली की जसं आम्ही अटकेफार झेंडा लावू शकतो तसं उद्या आम्हाला जर काही मुद्दाम होऊन शासनाकडनं अडचणी आल्या तर ते ऑफिससुद्धा आम्ही फोडू शकतो हा देवगावकुराच्या वतीनं आम्हाला त्यांना इशारा द्यायचा आहे दुसरी गोष्ट आम्ही सकाळी सांगितलं की आमच्या गावात एक मनोज दादा जरागे पाटलांच्या नावानं एक मोठा चौक आणि एक मोठा स्तंभ आपण त्या ठिकाणी उभा करतोय किल्ल्याची प्रतिकृती त्या ठिकाणी आपण उभा करून पहिल्या पंधरा दिवसामध्ये पंडितराव आपण त्याचं काम करतोय आपल्या सगळ्यांना आम्ही त्यावेळेस बोलवू त्यामुळं आपण सगळ्यांनी एवढं सूरजबद्दल प्रेमच केलं त्याबद्दल सगळ्यांचे मनापासून आभार मानून या ठिकाणी आपण सत्कार स्वीकारला सूरजनं त्याच्याबद्दल आमच्या देवगाव ग्रामस्थांच्या वतीने सगळ्यांचे आभार मानतो जय हिंद जय छत्रपती शिवाजी महाराज की संभाजी महाराज की राष्ट्रमातामासाहेब जाऊ की जे। जे। एक मराठा लाख मराठा एक मराठा लाख मराठा और तुमचे आमचे नातक काय जय जाऊ जय